हरे कृष्ण. तर आजचा विषय आहे की युवकांनी Dharma धर्माचं रक्षण करावं का, असा प्रश्न आहे. पण त्याच्यात आपण जाणून घेऊया धर्म म्हणजे काय नेमकं. हम्म खरं तर आपण ऐकले असेल की असं सांगण्यात आलेलं आहे महाभारतामध्ये किंवा अन्य ग्रंथामध्ये म्हटलं असं, धर्मो रक्षती रक्षिता. आपण जर धर्माचं रक्षण केलं तर त्या बदल्यात धर्म आपलं रक्षण करतो असं वर्णन शास्त्रामध्ये आलेलं आहे. पण नेमकं धर्म म्हणजे काय बरं? धर्म म्हणजे अगदी थोडक्यात व्याख्या म्हणजे आपला स्वभाव. जसं मिरचीचा स्वभाव काय बरं? तिखट असणे मिरचीचा स्वभाव आहे, किंवा साखर असेल गोडवा हा साखरेचा गुणधर्म किंवा स्वभाव आहे. त्या पद्धतीनं आपलं हे हाडामाचं शरीर आहे याचा एक स्वभाव आहे. तो काय स्वभाव आहे की त्याच्या त्याचं कर्तव्याचं त्यांनी पालन करावं. मग ते वेगळ्या गुणानुसार सत्वगुण, रजगुण, तमगुण या तीन गुणानुसार काय चार वर्ण आहेत. त्या चार वर्णामध्ये कुठले चार वर्ण? काही जण काय खूप धार्मिक वृत्तीचे, धर्माचं आचरण ते पूर्णपणे करतायत. दुसरे आहेत ते आपलं म्हणजे क्षत्रियाचं कार्य करतायत. तिसरं आहे व्यापार करतायत आणि चौथं आहे ते सर्व कामं करतायत. अशी विभागणी विश्वाच्या कानाकोपऱ्यात प्रत्येकाकडे आहे. ही विभागणी चार चार वर्ण, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे काही चार या जाती नाहीत. हे वर्ण म्हणजे त्यांच्या स्वभावानुसार केलेली विभागणी, जन्मानुसार नाही. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतायत, चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुणकर्म विभागशा. जन्मकर विभागाशा नाही, गुण आणि कर्माने विभागणी झालेली आहे या चार वर्णांची. आणि या चार आश्रम पण आहेत, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास. त्यानुसार त्यांनी काय करावं, ते आचरण करावं, याला धर्म म्हणतात. हा एक धर्म झाला. शरीराचं पालनपोषण करणं किंवा त्याचे संबंध असलेल्या गोष्टी करणं एक प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे, दुसरा धर्म कुठला आहे? किंवा धर्माला अजून एक म्हणतात स्वधर्म. स्व म्हणजे शरीर पण आहे आणि स्व म्हणजे त्या शरीराला हालचाल करायला लावणारा आत एक आहे, तो म्हणजे आत्मा. तो आत्मा भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतायत, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना. प्रत्येक आत्मा हा माझा शाश्वत अंश आहे असं भगवान म्हणतात गीतेत. म्हणजे आपण भगवान श्रीकृष्णांच्या अंशात आत्मा आहे ना त्यांना, म्हणजे त्यांची सेवा करणं हा आपला धर्म आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात ना, भगवद्गीता सांगतात, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान म्हणतात साधूंचं रक्षण, दुष्टांचा नाश आणि धर्मस्थापना यासाठी मी प्रत्येक युगामध्ये अवतीर्ण होतो. आता अशी गोष्ट आहे की इतर युगांमध्ये काय होत होतं, साधू असायचे आणि वाईट लोक, चांगले वाईट दोन्ही दोघं असायचे असं म्हटलेलं आहे. सतयुगामध्ये चांगली माणसं आणि वाईट माणसं, सूर असुर म्हणू शकतो आपण त्याला, ते वेगळ्या ग्रह लोकांवर राहायचे. आणि त्रेतायुगामध्ये चांगली माणसं आणि वाईट माणसं एकाच ग्रहलोकावर राहू लागले. आणि द्वापरयुगामध्ये चांगली आणि वाईट माणसं एकाच घरात एकाच कुटुंबात राहू लागले, असं आपण पाहतो कौरव पांडव. आणि कलियुगात म्हटलेलं आहे एकाच माणसाच्या आत चांगलापण, चांगुलपण आणि वाईटपण एका माणसाच्या आतच आहे. तर त्यामुळं जेव्हा पाचशे वर्षांपूर्वी कलियुगाच्या युगधर्माची स्थापना करण्यासाठी साक्षात भगवान श्रीकृष्ण आले चैतन्य महाप्रभूंच्या रूपात, त्यांनी पाहिलं जर मी आधीच्या नियमानुसार साधूंचं रक्षण दुष्टांचं राहिलं असं करायला ठरवलं तर मला सर्वांनाच मारावं लागेल, कारण प्रत्येकाच्या आत काय चांगुलपणा पण आहे आणि वाईटपण दोन्ही भरलेलं आहे. त्यामुळे भगवंताने काय केलं, एखाद्याला मारण्यापेक्षा त्याचं शरीर नष्ट करण्यापेक्षा काय केलं, त्याच्या आतला जो वाईटपणा आहे ना तो काढून टाकला. कशाद्वारे? कलियुगाच्या युगधर्माद्वारे. मी म्हटलं ना शरीराचा धर्म आहे, हा काही कर्तव्य करणं आहे, घरचं कर्तव्य, हे कर्तव्य, ते सगळ्या गोष्टी. पण आत्म्याचं कर्तव्य काय? त्या भगवंताला प्रसन्न करणं. आणि कलियुगामध्ये आत्म्याचा खरा धर्म कुठला आहे म्हणे, हरिनामाचं संकीर्तन करणं हा आत्म्याचा खरा स्वधर्म आहे, हा धर्म आहे. म्हणून म्हटलंय जो कोणी या धर्माचं आचरण करतो त्याचं धर्म रक्षण करतो. आपण नेहमीच काय तलवार घेऊनच गेल्यावरच आपलं रक्षण होईल आणि त्याचा नाश करू आपण असं नाही. तर कलियुगात सांगितलेलं आहे, स्वतः भगवंतानेच घोषित केलेलं आहे की कलियुगामध्ये कसं धर्माचा रक्षण करायचं म्हणे, धर्माचं आपण पालन करायचं आणि इतरांना पण पालन करायला प्रेरित करायचं. असं केल्यामुळे काय होणार, धर्मो रक्षती रक्षिता. आपण धर्माचं रक्षण करायचं म्हणजे काय, एखादी वस्तू ठेवलेली आहे त्याचं त्याला कुलपाट ठेवायचं असं नाही. धर्माचं रक्षण करायचं म्हणजेच काय, आपण त्याचं आचरण करायचं, आपण त्याचं पालन करायचं आणि मग इतरांना पण ते शिकवायचं. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. म्हणजे आपल्याकडे असलेले इतरांना द्यायचं असं म्हटलेलं आहे. विद्या दानेन वर्धते, हे ज्ञान दिल्यामुळे कमी होत नाही, वाढतंय. म्हणून हा जो धर्म कलियुगातला युगधर्म हरिनाम संकीर्तन याचा आपण आचरण करून इतरांना पण शिकवायचे. स्वतः चैतन्य महाप्रभू असं म्हणतात, मी स्वतः भगवंत असून मी जर करून दाखवलं नाही, माझी भक्ती कशी करावी, धर्माचं आचरण कसं करावं हे मी जर नाही शिकवलं, लोक काय करणार, काय शिकणार ते. म्हणून म्हटलेलं आहे सत्ययुगामध्ये भगवंत येऊन काय करतात, सत्ययुगाचा युगधर्म आहे, भगवंताची प्राप्ती, ध्यान योग ते स्थापन करतात.
पुन्हा भगवंत येतात त्रेतायुगामध्ये, भगवंताच्या प्राप्तीसाठी मोठमोठे यज्ञ केले जायचे, त्याची स्थापना करतात. द्वापारयुगामध्ये भगवंत पूजा अर्चनेची स्थापना करतात, त्या तेव्हाचा युगधर्म. आणि कलियुगाचा युगधर्म कुठला आहे? कलौत हरिकीर्तनात. हा कलियुगातला युगधर्म किंवा धर्म आहे हरिनाम संकीर्तन. आणि भगवंतानं काय केलं, चैतन्य महाप्रभू नेऊन आणि त्यांच्यासोबत आले नित्यानंद बलराम, त्यांनी काय केलं, स्वतः धर्माचं आचरण केलं, स्वतः ते नाम संकीर्तन करायचे, स्वतः ते कीर्तन करायचे आणि इतरांना पण शिकवायचे, करायला प्रेरित करायचे. हे फार महत्वाचं आहे. म्हणून म्हटलेलं आहे शरीर माध्यम खलु धर्म साधनम. शरीर आपल्याला असं मिळालंय म्हणे, या शरीराद्वारेच आपण धर्माचं आचरण करू शकतो. शरीर नसेल, आणि शरीर कशाला, माणसाचं शरीर असेल तर, कुत्र्या मांजराच्या इतर प्राण्यांच्या शरीरामध्ये राहून आपण काय करू शकत नाही, धर्माचं आचरण करू शकत नाही. फक्त मनुष्याला शक्य आहे. आणि जर मनुष्यानं त्याला मनुष्य जीवन मिळून सुद्धा जर धर्माचं आचरण नाही केलं, धर्माचं रक्षण नाही केलं स्वतः, तर धर्म त्याचं रक्षण करणार नाही. एकदा <clears throat> Srila Prabhupada ज्यांनी इस्कॉनची स्थापना केली, प्रभुपाद भेटायला, त्यांना भेटायला एक एक स्त्री आली. ती म्हणाली की, ती म्हणत होती की बघा म्हणे माझ्या मुलाला यांनी मारून टाकलं लोकांनी. तर प्रभुपाद म्हणाले फार वाईट गोष्ट झाली म्हणे, पण लक्षात घ्या म्हणे, तुम्ही किती जर निरपराध जीवांची जेव्हा हत्या केली, जो दया नावाचा पण एक धर्म आहे, त्याचं तुम्ही पालन न केल्यामुळं तुम्ही स्वतःच धर्माचं रक्षण नाही केलं, त्या बदल्यात तुमचं धर्म कसं रक्षण करणार, तुम्ही कशी अपेक्षा करणार माझं रक्षण व्हावं म्हणून. बरेच जण खूप लोक संकटात आहेत, गांजलेले आहेत, अतिशय म्हणजे बिकट अवस्थेमध्ये आहेत. त्यांना असं वाटतं अहो पोट भरू द्या आधी, मग आम्ही धर्माचं करू. अगदी म्हणच पडली मराठीत, आधी पोटोबा आणि मग विठोबा, माहिती आहे ना आपल्याला. पण त्यांना हे माहित नाहीये आपलं रक्षण जसं भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात ना, तो श्लोक आहे माहिती आहे ना आपल्याला, तो श्लोक प्रसिद्ध आहे. त्यात भगवान म्हणतात अनन्या चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भगवान स्पष्ट म्हणतात जे कोणी अनन्य भावनेने माझं चिंतन स्मरण म्हणजेच काय, धर्माचं आचरण, धर्माचं अनुशीलन करतात. धर्माचा अगदी शेवटचा उच्च टप्पा म्हणजे काय, भगवंताचं स्मरण करणं. अगदी मग निम्न स्तराचे धर्म कुठले, पुरुष धर्म, स्त्री धर्म, राजधर्म, हा धर्म आहेत बरेच, ते शरीरासाठी आवश्यक आहेत. पण आत्म्याचा धर्म कुठला आहे, भगवंताची सेवा, त्यांचं नामस्मरण करणं. दोन्हीची सांगड घालायची. शरीर आहे म्हणून शरीर धर्माचं पालन करायचं, असं आपण खातो, आंघोळ करतो, कपडे घालतो, हे शरीरात आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ज्या आत्म्यामुळे शरीर कार्य करतंय किंवा ज्या भगवंतामुळे आत्मा इथं आहे हृदयामध्ये, त्या आत्म्याला भगवंताशी जोडणं हे पण काय धर्माचं आचरण आहे महत्वाचं.
म्हणून म्हटलेलं आहे की जो निरंतर धर्माचं आचरण करत राहतो, भगवान म्हणतात त्याची मी काळजी घेतो. तर बघा, म्हणजे आपण धर्माचं रक्षण किंवा पालन केलं तर त्या बदल्यात धर्म आपलं रक्षण नक्कीच करणार. असे खूप उदाहरण आहेत. म्हणजे आपण जर अनुभव घ्यायचा असेल खरंच, आता धर्माचं आचरण म्हटलं लोकांना बरंच कन्फ्युजन निर्माण होतं. धर्माचं आचरण म्हणजे काय केलं पाहिजे? धर्मयुद्ध एक ऐकलंय आपण, धर्मयुद्ध हा ना, कुरुक्षेत्राचं धर्मयुद्ध होतं, पण त्या धर्मयुद्धामध्ये साक्षात भगवान श्रीकृष्ण होते. असं म्हटलेलं आहे, विजय असतो पांडुपुत्राणाम येशाम पक्षे जनार्दन. म्हणजे असं वाटतं की चला धर्माचं आचरण म्हणजे काय, आपण एखादा खून केला तर धर्माचं आचरण झालं, असं नाही. उलट खरं तर त्या व्यक्तीच्या हृदयातला जो असुर आहे तो जर काढला तर मग खऱ्या अर्थी धर्मस्थापना होईल कलियुगात विशेष करून. मला आठवत आहे काही दिवसापूर्वी आम्ही गेलो होतो लातूरमध्ये, अं म्हणजे प्रचारासाठी ग्रंथ वितरण करण्यासाठी आम्ही एका लातूरच्या मोठ्या जेलमध्ये गेलो. तिथल्या जेलरना भेटलो आम्ही, सांगितलं की असं असं म्हटलं, बरेच कैदी आहेत, त्यांना लाभ होईल. तर मी भगवद्गीता जवळ दोनशे गीता घेऊन गेलो त्यांना वाटण्यासाठी फ्रीमध्ये. त्याचबरोबर आम्ही नाम संकीर्तन पण केलं. ते कैदी खूप नाचत होते. ते म्हणत होते की आम्ही धर्माचं आचरण नाही केलं, अधर्मामध्ये राहिलो आम्ही, त्यामुळे आम्हाला इथे येण्याची वेळ आली. पण तुम्ही आम्हाला जे धर्माचं आचरण करायला शिकवलं अगदी शॉर्टकट या थोडक्यामध्येच, ते आम्हाला खरंच आवडलं म्हणे. आम्ही निश्चितच इथनं सुटल्यावर आम्ही काय करू, इथं असताना दिलेली गीता वाचूच आम्ही, पण बाहेर पडल्यावर पण आम्ही काय करू, हे धर्माचं अनुशीलन चालूच ठेवू. एक जण म्हणत होते आम्हाला की चांगले शिकलेले होते व्यक्ती, म्हटले अधर्माची कास धरल्यामुळे काय करावं, आमच्याकडनं गुन्हा झाला आणि इथं भरती झालो आम्ही. नाही म्हणजे आपण हे लक्षात घ्यायला हवं की भगवान म्हणून गीतेमध्ये स्पष्ट म्हणतात ना, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. बरेच तथाकथित जाती पाती जमाती बरंच काय, भगवंत त्याला धर्म नाही म्हणत. हा धर्म म्हणजे काय, भगवंताशी आपला संबंध जोडणं हा खरा धर्म आहे. हा त्याचं पालन करायला भगवान शिकवतात आपल्याला, त्यासाठी भगवंत आले आणि म्हणतात की तसं कर जर केलं तर काय होणार, मी तुला सगळ्या पापातनं सोडवेन, कोणी धाडस करू शकणार नाही, भगवान सांगतात तसं. तुकाराम महाराज शिवाजी महाराजांना भेटले किंवा शिवाजी महाराज तुकारामांना भेटले, एक म्हणजे भेटगाठ झाली, तेव्हा शिवाजी महाराज एवढे म्हणजे प्रभावित झाले तुकारामांच्या वागण्यामुळं, त्यांच्यातलं वैराग्य, त्यांचा जो भक्तिभाव आहे, धर्माप्रती त्यांची जी गोडी आहे, त्यांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, हे तुकाराम महाराज, मी इथंच राहीन म्हणे आता.
ते म्हणे नाही म्हणे, तुम्ही एक राजा आहात, त्यामुळे धर्माचं रक्षण आणि इतरांना पण धर्माचं पालन करायला तुम्ही प्रेरित केलं पाहिजे, तुम्ही राज्याचं कर्तव्य आहे ते. ते म्हणाले नाही म्हणे, मी आता पण मला वाटत होतं किल्ल्याच्या आत दडलेले जे शत्रू आहेत त्यांना मारणं हाच हेच माझं कर्तव्य असं वाटत होतं, पण त्याचबरोबर आज मला कळून चुकलं की हृदयात पण बरेच काय आहेत, शत्रू बसलेत काम क्रोधरूपी, त्यांना नष्ट करणं हे किती महत्वाचं हे मला कळलं आपल्याशी बोलल्यावर, असं ते म्हणाले. मग शिवाजी महाराजांना तुकाराम म्हणतात की तुम्ही काय करा म्हणे, तुळशीची माळ धारण करा गळ्यामध्ये, एकादशीचं व्रत करा. म्हणजे बघा, एखाद्या राजाला सुद्धा साधू संत जेव्हा सांगतात, जो खरा राजर्षी आहे तो पण त्याचा स्वीकार करतो, ठीक आहे म्हणे मी त्याचं पालन करेन. कारण त्यांना माहित आहे धर्माचं रक्षण करायचं म्हणजे काय, आपण पालन करून इतरांना आपण धर्माचं पालन करायला प्रेरित केलं की धर्म आपलं नक्कीच रक्षण करणार. म्हणून युवकांचं फार मोठं सहभाग आहे, फार मोठं कर्तव्य आहे. कुठलं कर्तव्य आहे की त्यांनी स्वतः धर्माचं रक्षण करावं आणि काय करावं, मग त्यांचं रक्षण करेल धर्म, आणि इतरांना पण प्रेरित करायचं की तुम्ही पण धर्माचं रक्षण करायला सज्ज व्हा. आणि मी सांगितलं कलियुगात अगदी सोपी पद्धत आहे. कलेर दोष निधे राजन अस्ति एक महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संगः परम व्रजेत. कलियुगामध्ये इतके दोष भरलेले आहेत, आपलं आयुष्य कमी, बुद्धी कमी, एकदा सांगितलं लक्षात राहत नाही. पूर्वी एकदा सांगितलं बस पाठ व्हायचं, कंठस्थ हृदयस्थ व्हायचं. आता किती वेळ सांगून सांगून, एक प्रभू सांगत होते की मी म्हणे एक प्रवचन दिलं एका ठिकाणी आणि गेल्या वर्षी त्या ठिकाणी तेच प्रवचन दिलं होतं म्हणे. सगळे म्हणू लागले, वा प्रभूजी काय छान बोला तुम्ही. ते म्हणाले की असं विसरून जातो आपण. आणि आश्चर्य म्हणजे मी पण ते आधी प्रवचन ऐकलं होतं, पण दुसऱ्यांदा ऐकताना माझ्या लक्षात आलं नाही हे ऐकलंय म्हणून मी. पण जेव्हा तो म्हणाले हा हे वाक्य बोलले, मी म्हटलं हे वाक्य तर आपण ऐकलं होतं मागच्या, तेवढं वाक्यच लक्षात राहिलं होतं पूर्ण प्रवचनातनं माझ्या लक्षात आलं ना. म्हणजे सांगायचा मुद्दा हाच आहे की कलियुगातली स्थिती फार बिकट आहे. म्हणून आपण आपण सज्ज व्हायचं आहे की आपल्याला जे चैतन्य महाप्रभूंचा उपदेश दिलेला आहे, हं, हे हरिनाम संकीर्तन स्वतः करावं, है ना. तर हरिंद म्हटलं ना, म्हणून अधर्म थांबवायचा असेल तर धर्म वाढवावा म्हणतात ना. त्याच्यात नाही का साक्षरता अभियान, का बरं साक्षरता वाढली तर काय होणार, त्याच्या उलट काय होईल, निरक्षरता कमी होईल, बरोबर आहे ना. एखाद्या ताटामध्ये पाच वाटे असतील समजा, समजा तुमची इच्छा असेल कोणतरी एक जण आहे व तुमच्या त्याला तुम्ही जेवायला वाढणार आहे, तो गोड त्याला आवडतं हे तुम्हाला माहीत असेल, तुम्ही काय करणार हे लक्षात करा, गोड गोड खूप आवडतं त्याला, तिखट एवढं आवडत नाही, तर तुम्ही काय करणार, त्या पाच वाट्या ज्या आहेत त्याच्यात जर चार वाट्या जर गोड भरून ठेवलं तर एकच वाटी राहिली शिल्लक तिखट किंवा जे काय देण्याची. म्हणजे आपण स्वतः हे जर वाढ डोस घेतला आपण, धर्माचा, तर काय होणार आहे? धर्म ओळखेल. धर्म साक्षात भगवंताने स्थापन केलेली विधी हरिनाम संकीर्तन, धर्म पण त्याबद्दल आपलं रक्षण करेल. एकदा काय झालं, भगवान श्रीकृष्ण थोडे मोठे झालेले आणि यशोदा माता म्हटली, हे कृष्ण म्हणे आता तू चाललायस, हट्ट धरलाय तू, काय करण्याचा, मोठ्या गायींना आणि मोठ्या मित्रांना घेऊन जाण्याचा, फार लांब जाणार आहेस म्हणे, पण माझी इच्छा आहे तू काय कर, गायींसाठी गायींसाठी चपला, हे म्हणजे तू चपला घालून जात होता. सॉरी, थोडं पुढे सांगितलं मी. कृष्ण म्हणे नाही म्हणे, मी कसं चपला घालणार जर गायीने नाही घातल्या तर, कारण गायी गाई आणि बैल म्हणजे धर्माचं प्रतीक आहे. आपण धर्माचं रक्षण केलं, धर्म आपलं रक्षण करेल, त्यामुळे त्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून गोरक्षण सुद्धा काय, गोभक्षण हा धर्म नाहीये, गोरक्षण हा धर्म आहे. जर म्हणून म्हटलं ना की आपणच स्वतः गायीचं रक्षण आपणच करत नसो, आपण जर कुत्र्याचं रक्षण करत असो आणि गायला मोकाट सोडत असो, जर गाय कुठं प्लास्टिक काय पण खाऊ लागलेली, हा कुत्र्या मांजरांना मात्र भरपूर डॉक्टर दाखवतो, डॉक्टर दाखवलं जातं, पण गायी मात्र बिचाऱ्या इकडे उघड्या आहेत. त्यामुळं त्या गायीचं पालन आपण करत नाही, रक्षण करत नाही, मग काय करतो आपण, मग आपलं रक्षण कसं होणार मग? म्हणून भगवंता भगवंताला म्हटलेलं आहे, नमो ब्राह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगदिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. म्हणतात की भगवंत काय ब्राह्मणांचे आणि गायीचे प्रिय आहे. ब्राह्मण म्हणजे फक्त जन्मानं आलेलं नाहीये, जो खरंच कर्मानं भगवंताला समर्पित आहे, धर्माचं आचरण करतो खऱ्या अर्थी तो, किंवा गायी आहेत भगवंताला का प्रिय आहेत, ते निरंतर भगवंताच्या सेवेत असतात. म्हणून भगवंत पण त्यांच्या लीलेमध्ये जास्तीत गायीच्या गायी बरोबर असतात. म्हणून धर्माचं रक्षण करणं ही फक्त एकट्या दुकट्याची नाही, सर्वांची जबाबदारी, प्रत्येकाचीच. आणि म्हणून या युगधर्माचं मी सांगतो मग अशी, युगधर्माचं पालन आपण नाही केलं मग कशी गोष्ट आहे. समजा एखादा दहावीचा अभ्यास नाही केला, तो पास नाही झाला म्हणजे काय राहिलं शिल्लक? आपण काय म्हणतो, तो पास नाही झाला बरं का, मग असं म्हणतो का म्हणजे नापास झाला का, असं म्हणायचा प्रश्न येत नाही. पास नाही म्हणजे नापास आहे, उघडच आहे, हे नाही तर ते. त्याच पद्धतीनं मी जर धर्माचं रक्षण करत नसेन याचा अर्थ काय आहे, धर्म माझं रक्षण करणार नाही, हे उघड आहे. म्हणून आपण दुसऱ्याला बोट दाखवण्यापेक्षा आपण धर्माचं रक्षण केलं तर धर्मरक्षक जेव्हा वाढतील, मग हळूहळू काय होणार आहे, धर्माचं धर्माच्या नावाखाली काही ना काही गोंधळ घालणार लोक आहेत. असं म्हटलेलं आहे, श्रुती स्मृती पुराणादी पंचरात्र विधीन विना ऐकांतिकी हरेर भक्तीर उत्पातायव कल्पते.
जर एखाद्यानं शास्त्रात जे दिलेले धर्मग्रंथामध्ये आपल्या त्याच्याप्रमाणे जर आचरण नाही केलं तर त्या तो जे काय करतो समाजामध्ये फार मोठा उत्पात करतो. का बरं? धर्माचं आचरणच करत नाही, धर्माचं रक्षण नाही करत, त्याची काय अवस्था होणार? सगळीकडं अधर्म वाढणार. भगवान म्हणून म्हणतात जेव्हा अधर्म वाढतो, धर्माला ग्लानी येते आणि अधर्म वाढतो, तेव्हा मी काय करतो? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. भगवान म्हणतात मी काय करतो म्हणे, जेव्हा जेव्हा, हे अर्जुना लक्षात घे, जेव्हा जेव्हा काय होतं म्हणे, धर्माचा ऱ्हास होतो, अधर्माचं प्राबल्य वाढतं, तेव्हा मी काय करतो, मी प्रत्येक युगात मी अवतीर्ण होतो धर्माची स्थापना करायला, जेणेकरून प्रत्येकानं धर्माचं आचरण करा. म्हणजेच काय, रक्षण करा धर्माचं आणि इतरांना पण धर्माचं आचरण करण्याचे प्रेरित करावं. असं केल्यामुळं त्याचा स्वतःचाच फायदा आहे. उलट आपण फायदा बघतो की नाही, विचारतात बिझनेस करतात किती फायदा होतो बरं, हे करतात, प्रत्येकाला विचारतात किती फायदा फायदा, प्रत्येक फायदाच बघतो, अहो बघाच फायदा, पण हा सर्वात टॉपमोस्ट फायदा आहे, सर्वात श्रेष्ठ फायदा कुठला, आपलं रक्षण होणं, आणि ते पण धर्माद्वारे. आपण अधर्माची कास धरली तर अधर्म काय रक्षण करणार आपलं, अधर्म अजून बुडवणार आपल्याला. तर त्यामुळं धर्माचे चार आधार समेत कुठले आहेत? मांसाहार वर्ज्य, नशापान नाही, व्यभिचार नाही, जुगार नाही, आणि विशेष करून भगवंताचं नाम संकीर्तन करणं हा कलियुगाचा युगधर्म आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा कलियुगातला काय आहे? युगधर्म आहे. म्हणून आपण या कलियुगातल्या युगधर्माचं आपण पालन स्वतः करावं. हं, इतर करतील की नाही ते बघायचं, आपण केलं तर आपोआपच काय होईल. काही जण असे पण आहेत की आपलं बघून काही जण प्रभावित होतात नक्कीच, ते पाहतात याच्यामध्ये एवढा बदल झालाय धर्माचं आचरण केल्यामुळे. बघा तुम्हाला अनुभव असेलच, जे जे कोणी हरिनामाचा जप करत असतील, संकीर्तन करत असतील, गीता भागवत धर्मग्रंथ वाचत असतील, त्यांना लक्षात येईल की आपण इतरांना सांगितलं लोक स्वीकार करतात, हो म्हणे वा वा चांगली गोष्ट आहे, आम्ही पण करू. तुमच्या जर एवढा बदल झाला असेल तर मी का करू नये. मग ते स्वतः करायला प्रेरित होतात, तयार होतात, इच्छुक असतात. ते पण काय होतात, त्या धर्माचं आचरण करण्यामध्ये त्यांना आनंद वाटतो. आजकाल काय वाटतंय, धर्माचा धर्माचं रक्षण करायचं म्हणजे काय, कोणातरी उडवायचं आणि झालं धर्माचं रक्षण, असं नाही. उलट प्रत्येक जीवा भगवंताचा अंश असल्यामुळं बरंच प्रक्षोभक बरीच बोलणं होतं, आपण असं करू, ह्याला मारू त्याला मारू, पण आपण किती जणांना मारलं तरी सुद्धा काय त्याच्यामुळं काय बदल होणार नाही जास्त. उलट त्याच्या आतल्या असुरी प्रवृत्तीला जर नष्ट केला आपण, जे आपल्याला चैतन्य महाप्रभू शिकवले, हम्म कधी कधी भावनेच्या आहारी जाऊन वाटतं की चला आपण काय करावं, आपण मारून टाकावं ह्याला त्याला, नाही, त्यापेक्षा उलट चैतन्य आपण काय केलं, कशा कशा लोकांना, जगाई मदाई सारख्या लोकांना, जे अतिशय म्हणजे ब्राह्मण कुटुंबातले आलेले जगदानंद माधवानंद, त्यांना पण परिवर्तन करायला लावलं. कशाद्वारे? या युगधर्माद्वारे धर्माचं आचरण करायला लावलं. मग धर्माचं त्यांनी रक्षण केल्यामुळं आपोआपच त्यांचं पण रक्षण झालं. हम्म. तर अशा रीतीनं आता जे सांगितलं मी सार स्वरूपात असंच आहे की आपण धर्मात स्वतः आचरण करावं, म्हणजेच ते रक्षण धर्माचं, आणि त्या बदल्यात धर्म पण आपलं रक्षण करेल.